गुड मॉर्निंग. आज आहे सॅटर्डे आणि मुंबईमध्ये खरंच सकाळपासून खूप धोधो पाऊस पडतोय आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे वाट बघताय माझ्या शूटची, पण खरंच मी स्वतःच सगळ्यांना मेसेज देते की पावसामध्ये बाहेर पडू नका. खूप ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहे. तुम्ही बघितलं आहे लोणावळ्याला भुशी डॅमवरती पूर्ण किती पूर्ण फॅमिली होती, अन्सारी फॅमिली, त्याच्यामधले नऊ जणांमधले पाच जण वाहून गेले. सो त्याच्यामुळे असं धोकादायक ठिकाणी खरंच जाऊ नका. तुम्ही घरीसुद्धा एन्जॉय करू शकता. मस्त गाणी लावायची आणि चहा प्यायचा. तुम्हाला काय आवडत असेल भजी वगैरे, गरमागरम भजी आवडतात कोणाकोणाला चहासोबत. सो मस्त असं खिडकीमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये बसून तुम्ही एन्जॉय करू शकता. जुन्या गोष्टींचा थोडासा आठवणींचा उजाळा करू शकता. कितीतरी गोष्टी आहेत असंख्य. असं नाही की कॉम्पिटिशनमुळे लोक तो गेलाय हा गेलाय वॉटरफॉलला मग आम्हाला पण गेलंच पाहिजे. आपला जीव धोक्यात घालून काही महत्त्वाचं नाही आहे. आपला जीव धोक्यात नाही घालायचं. सगळ्यांनाच माझं हे सूचना आहे. तुम्हाला कितीही महत्त्वाच्या पण गोष्टी असतील, थोडंसं पावसाचं क्लायमेट बघूनच घराच्या बाहेर पडा. पॉसिबल असेल तर वर्क फ्रॉम होम घ्या. आणि सगळ्यांनाच सगळ्यांसाठीच आहे. उकळून पाणी प्या, स्वतःची काळजी घ्या. टायफॉईडचं प साथ चालू आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनीच आपापली काळजी घ्या आणि फिट राहा, छान राहा, तंदुरुस्त राहा.
जख्म ऐसा तूने लगाया.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या.
तर माझ्या हाताला कापलं होतं, तर मी ते टाकलं होतं माझ्या स्टेटसला, चॅनलला. तर इतके जणांचे मला फोन आले, मॅसेजेसवर विचारत होते काय झालं काय झालं वगैरे बऱ्याच गोष्टी. सो मला टी टीचं इंजेक्शन वगैरे घेण्यापर्यंत पण मला अजून लक्षात नाही, मला जायचं आहे खरं तर. पण सगळं मला तुम्ही सांगताय काळजी घेण्यापासून सगळ्या गोष्टी. सो खरंच मला thank you म्हणायचं आहे सगळ्यांना की एवढी माझी काळजी करल्या केल्याबद्दल खरंच thank you. आणि तर मला तुम्हाला सांगायला खरंच आवडेल की आपला यूट्यूब चॅनल हा खरंच खूप ग्रो करत आहे. सबस्क्रायबर लिस्ट एकदम वाढत आहे, कमेंट्स मिळत आहेत, लाईक्स मिळत आहेत. आणि बऱ्यापैकी आता तो म्हणजे वाईच्या लोकातले लोकांचे पण कमेंट येत आहेत, मुंबईमधले लोकांचे. सो असं खूप असं व्हायरल झालेलं आहे, बट तरीसुद्धा मॉनिटाईज झालेलं नाही आहे, कारण मलाही तेवढं कन्सिस्टंट राहता येत नाही आहे. आणि मी आता प्रयत्न करत आहे कन्सिस्टन्सी देण्याचा. मॉनिटाईज तेव्हाच होईल जेव्हा वॉच आवर्स अजून जास्त वाढतील. त्यामुळे माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला सगळ्यांना की जर आपला चॅनेल, आपल्या चांदकचा यूट्यूब चॅनेल अजून त्याचे ग्रो करायचं असेल तर तुम्ही यूट्यूबवरती जास्तीत जास्त माझे व्हिडिओज पहा, जेणेकरून मला वॉच आवर्स मिळेल.
सो म्हणजे आता यूट्यूबवरती आपण बोलतात ना ते हत्ती गेले आणि शेपूट राहिले, तसं आपलं एकदम थोडंसं थ्रेशोल्ड म्हणजे ते क्रायटेरिया असतात, सबस्क्रायबरचे क्रायटेरिया असतात, वॉच आवर्सचे क्रायटेरिया असतात, बऱ्याच अशा लाईक्स कमेंटचे क्रायटेरिया असतात. त्याच्यामध्ये आपलं फक्त थ्रेशोल्ड थोडंसंच कमी आहे वॉच आवर्सचा. आणि तो वॉच आवर्स पण मी मला माहिती आहे का आहे कमी, कारण सगळं पब्लिक माझ्या व्हॉट्सअप स्टेटसवरती तुटून पडतं. मला अक्षरशः समजतं की म्हणजे मी आत्ता मध्यंतरी गावी होती, कसे तरी असे शूट वगैरे करते आणि चावडीवरती म्हणा किंवा टाकीवरती म्हणा एका मोबाईलवरती सगळे तुटून पडतात. सो मला हे म्हणायचे की यार तुम्ही एका मोबाईलवरती का माझे व्हिडिओ बघता, असं असे प्रत्येकाने प्रत्येकाच्या मोबाईलवरती वेगवेगळे व्ह्यूज द्या मला, जेणेकरून मला वॉच आवर्स मिळेल, मला त्या व्ह्यूजचा व्ह्यूज हे काउंटेबल असतात यूट्यूबवर.
मी साताऱ्याची फुलझडी, मला रोखून पाहू नका. हो साताऱ्याची फुलझडी.
मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सार. मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सार. हा राजा आता होणार आहे फिल्म स्टार.
Film star.
मी.
जरा हसली, जरा खुलली, जरा जरा प्रीत ही तुझ्यावर जडली, तुझ्या रंगी सांज रंगली. हो तुझ्या मी कशी तुला रे भुलले, मन वेडे तुझ्यावर जडले, लाडक्या फुला सांगते तुला रे झुरते मी ना, बहार मज तू देना रे झुरते मी येना, बहार मज तू देना. अत्तराचा वारा नाजूक शहारा, केली जादू कशी तू, धुके पांघरून आलास कुठून, स्वप्नातल्या राजसा तू. अत्तराचा वारा हिरव्या हिरव्या कुरणात फिरते मी झोकात, नभनीळ माथ्यावरी, काही दिशा मोकाट घुमायच भन्नाट शीळ शिवारावरी. कुठून आले कोणालकडे कोठे मी निघाले, कुठून आले कोणालकडे कोठे मी निघाले, मला परीचे पंख मिळाले, मला परीचे पंख मिळाले. ला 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 ला.
कपाळी चंद्रकोर लावणी, नेसुनी नऊवारी साडी, शिवकन्येचा साजही मिरवू, होऊनी जिजाऊंच्या लेकी.
प्रेम करा तुम्ही, त्याला क्वालिटी पाहिजे, क्वालिटी. हे भंगार भंगार प्रेम नाही करायचं, दर्जा पाहिजे त्याला, दर्जा, दर्जा, दर्जा.
तुझ्यासाठी जर सजून मी पोरा पुढं पुढं तुझ्या करते. हाय फिक्सर तू दिलात माझ्या, ट्रू लव तुलाच करते. तुझ्यासाठी जर सजून मी पोरा पुढं पुढं तुझ्या करते. हाय फिक्सर तू दिलात माझ्या, ट्रू लव तुलाच करते. पोरा माझा यो सिंगल स्टेटस तू कमिटेड करशील का? पोरा माझा यो सिंगल स्टेटस तू कमिटेड करशील का? माझ्या दिलात येशील का? माझा हबी तू होशील का? माझ्या दिलात येशील का? माझा नवरा होशील का?
माझ्या दिलात येशील का, माझी नवरी?
बाटली मंदी राकेल होत काय ग तुम्ही केलं?
काय?
बाटली मंदी राकेल होत काय ग तुम्ही केलं?
बाय गो, मला वाटलं धन्य ते अत्तर हाय, तुझ्या कपड्याला लावलं.
हे पानासाठी चुना हल्ला काय ग तुम्ही केला? पानासाठी चुना हल्ला काय ग तुम्ही केला?
बायकांचा वेढा उठला, सरळ बोलता येत नाही.
मॅडम.
Shut up. आज पुन्हा तुम्ही लेट आलायत. आजची तुमची सहावी खेप.
पण माझी सायकल पंक्चर झाली होती.
तुमची सायकल पंक्चर होत असेल तर तुम्ही बसने या.
बस पण कधी कधी पंक्चर होतेच ना.
मिस्टर माने, तुम्ही तुमच्या कामाला जावा. यापेक्षा अधिक मी तुम्हाला काही एक बोलू शकत नाही.
मिस्टर माने, तुमचा वीकली रिपोर्ट अजून कसा आला नाही?
अहो.
काम करता का गप्पा मारता?
अहो.
तुमचा हा विशिष्टपणा.
महाराष्ट्र हा आमचा सिंहाचा वाटा आणि छत्रपती शिवाजी महाराज हाच आमचा बायोडेटा.
लोक काय नाव ठेवतच राहणार, पण ठेवलेल्या नावाचं ब्रँड करता आलं पाहिजे.
जादू नजरेची हाय, तुझ्या नखऱ्याची हाय, जादू नजरेची हाय, तुझ्या नखऱ्याची हाय, तुझा दिवाना मजनू मी हाय, चाहूल इश्काची हाय, तुझ्या स्माइलची हाय, माझे लाडाचे प्रेमाचे बाय. राणी सांग सांग काय मी करू, तुझ्यासाठी किती मी झुरू, मला फिकीर जगाची नाय, चल जोड्याने दुनिया फिरू.
आयुष्यभर लक्षात राहिले दोन हजार तेवीस, ज्याच्यामध्ये पडता पडता स्वतःला सावरताना बघितले, रडता रडता स्वतःला हसवताना बघितले, मरता मरता स्वतःला जगवताना बघितले आणि महत्त्वाचं म्हणजे हरता हरता स्वतःच स्वतःला जिंकवताना बघितले. आता दोन हजार चोवीस आपल्या इशाऱ्यांवरती.
दुसरे माझ्याबद्दल काय विचार करतात त्याचं काय लोणचं घालायचं का मला? मी माझ्या नजरेत ब्रँड आहे तर ब्रँडच राहणार.
ਚਰਚੇ ਚ ਨਾਮ ਜਿਵੇਂ ਟ੍ਰੈਂਡ ਨੀ ਵੈਰੀ ਰੱਖੇ।
जर तुम्हाला खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्हाला वाटत असेल की माझं चॅनल ग्रो व्हावं, तर नक्कीच तुम्ही मला तेवढाच प्रतिसाद द्या यूट्यूब चॅनलवरती.